12 बलुतेदारांचे शिवाजी महाराज होते. त्यात मुस्लिम आले, न्हावी आले, लोहार आले, चांभार आले, कांबळे आले, सर्व समाजाचे लोकांचे महाराज होते. आणि महाराजच महागावातमध्ये नाही आहेत. तालुक्याचं ठिकाण असल्यासारखं हे महागाव आहे आणि महाराजच इथं नाहीत, हे आम्हाला कुठेतरी वाईट वाटतंय.
महागावसाठीच नाही तर संपूर्ण ह्या तालुक्यातील सर्व शिवप्रेमींच्या आस्थेचा कोणीही विचार करतंय का नाही, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
महागाव येथे मागील अनेक वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या पुतळ्यासाठी भव्य असा चौथारा बांधला आहे. पण नुसता चौथारा बांधून महाराजांच्या पुतळ्याची स्थापना केली गेली नाही. यासाठी आज गडहिंग्लज तालुक्यातील मराठा समाज व शिवप्रेमी एकत्र येत महागाव ग्रामपंचायत यांना निवेदन देण्यात आले व लवकर ह्यातून मार्ग काढण्याची विनंती केली. या अनुषंगाने उपस्थित मान्यवरांशी संवाद साधून नेमके काय प्रकरण आहे हे जाणून घेतले ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
तर सध्या आपण आहोत महागाव या गावात. अनेक वर्षांपासून महागाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं चौताऱ्याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही. पण अजून देखील इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची स्थापना झालेली नाही. ह्याच अनुषंगाने आज तालुक्यातील मराठा समाजातील नागरिक येथे जमा होत ग्रामपंचायतीला निवेदन दिलेलं आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत अनिरुद्ध रेडेकर साहेब आहेत. नमस्कार साहेब, काय सांगाल, आज काय काय निवेदन दिलं ग्रामपंचायतीला?
महागाव या ठिकाणी शिवाजी चौक या नावाने प्रसिद्ध असलेल्या या ऐतिहासिक शिवाजी चौकात शिवाजी महाराजांचा हा चौथरा गेली 4 ते 5 वर्ष उभा आहे आणि या चौथरा हा शिवाजी महाराजांची मूर्ती या चौथऱ्यावर नाही आहे. हे तालुक्यातील तमाम शिवप्रेमींसाठी हे एकदम असं खेदजनक आहे की एवढा चांगला चौथरा या शिवाजी चौकात उभा आहे आणि याच्यावर काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. ग्रामपंचायतीने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, कारण शिवप्रेमींच्या भावना या शिवाजी चौकाशी जोडलेल्या आहेत. कारण शिवजयंतीच्या वेळेला मोठा इथं मिरवणूक होते. तालुक्यासारखं ठिकाण असल्यासारखं हे महागाव हे ठिकाण आहे. इथं मोठ्या प्रमाणात व्यवहार होतात. त्यामुळं शिवाजी चौक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशिवाय दिसणं हे, आणि शिवाजी महाराज हे एका मराठा समाजाचे नव्हते, हे 12 बलुतेदारांचे शिवाजी महाराज होते. त्यात मुस्लिम आले, न्हावी आले, लोहार आले, चांभार आले, कांबळे आले, सर्व समाजाचे लोकांचे महाराज होते. आणि महाराजच महागावातमध्ये नाही आहेत. तालुक्याचं ठिकाण असल्यासारखं हे महागाव आहे आणि महाराजच इथं नाहीत, हे आम्हाला कुठेतरी वाईट वाटतंय. त्याच्यामुळं आम्ही ग्रामपंचायतीला हे निवेदन दिलं आहे की महागावकरांनी ह्याच्यासाठी एक 10-15 दिवसात काय ते निर्णय घ्यावा, नाहीतर शिवप्रेमी ह्याचा काय ते निर्णय घेतील की महाराजांची मूर्ती इथं बसणं ही खरोखर एक म्हणजे आपल्याला अभिमान वाटेल अशी इथं मूर्ती बसावी, हे आमचं शिवप्रेमींचं स्वप्न आहे. त्यासाठीच आम्ही ग्रामपंचायतीला तमाम शिवप्रेमींनी निवेदन दिलेलं आहे आणि ग्रामपंचायत त्याच्यावर लवकरच निर्णय घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तसेच आपल्यासोबत मानेसाहेब आहेत. मानेसाहेब नमस्कार. तुम्ही देखील हे महागावचे ग्रामस्थ आहात. नेमकं आता तुम्ही ग्रामपंचायतीला निवेदन दिलं आहे, ग्रामपंचायतीचं म्हणणं काय नेमकं?
या ठिकाणी काही गोष्टी सांगणं फार महत्त्वाचं आहे. मला वाटतं गेले 2015ला या ठिकाणी रिनोव्हेशनसाठी म्हणून पुतळा बाहेर काढण्यात आला. त्याचं रिनोव्हेशन होऊन जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाली, तरी पण केवळ गावातल्या काही अगदी मोजक्या लोकांच्या हट्टापायी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली जात नाही. हे केवळ महागावसाठीच नाही तर संपूर्ण ह्या तालुक्यातील सर्व शिवप्रेमींच्या आस्थेचा कोणीही विचार करतंय का नाही अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मला वाटतंय मी गेले जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून बऱ्याच स्तरावरती जाऊन पत्रव्यवहार केला, अनेक लोकांशी मी गाठीभेटी घेतलेत. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी विरोध केला त्या त्या लोकांचे 10-10 आणि 15-15 वेळा मी त्यांच्या भेटी घेऊन त्यांना विनंती केली आहे, त्यांच्या पाया पडण्यापर्यंत मी माझं हे केलेलं आहे. तरी पण ते कुठंतरी म्हणजे स्वार्थासाठी, एका स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी ह्या पुतळ्याला विरोध करायला लागलेत आणि हा विरोध संपूर्ण गावाला माहिती असून सुद्धा गाव एकत्र येत नाही, हे महागावचं दुर्दैव पण एक वेळ म्हणावं लागेल. मला वाटतं 4 ते 5 महिन्यापूर्वी याच ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही गाव मीटिंग घेतली होती. त्यावेळीसुद्धा 2-3 दिवस कंटिन्यू त्याच्यावर चर्चा झाली आणि ज्या ज्या लोकांनी विरोध केला होता त्या त्या लोकांच्या घरापर्यंत जाऊन आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, छत्रपतींच्या पुतळ्याला तुम्ही विरोध करू नका, तुमचे जर काही हेवे दावे असतील ते आपण इतर ठिकाणी करूया किंवा त्या ठिकाणी बसवून घेऊया, पण छत्रपतींच्या पुतळ्याला तुम्ही विरोध करू नका, त्याला हे मान्यता द्या आणि सगळ्यांच्या संमतीनं हा पुतळा बसवून घेऊया आणि मोठा जल्लोष या गावामध्ये आणि या तालुक्यामध्ये तयार करूया असं आम्ही मत मांडलं होतं. पण तरीसुद्धा काही लोकांनी त्या ठिकाणी अडथळे निर्माण केले आणि तोही विषय थांबला. आज अनिरुद्ध रेडेकर साहेब हे सर्व त्यांच्यासोबतचे जे काही शिवसैनिक आहेत किंवा त्यांचे जे शिवप्रेमी आहेत ह्यांना घेऊन हा पुतळा लवकरात लवकर या ठिकाणी बसावा. माझंही त्यांच्याशी 1-2-4 वेळा आम्ही चर्चा केली होती की महागावमधला पुतळा हा बसला पाहिजे. त्या संदर्भात त्यांनी मला काही ठिकाणी आश्वासन पण दिलं होतं. ह्या ह्या पुतळा बसवण्यासाठी मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करतो. ग्रामपंचायत असेल किंवा जे लोक विरोध करतायत त्यांच्याशी बोलून मी हा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करतो असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ते आज या ठिकाणी आले. त्यांनी स्वतः निवेदन ग्रामपंचायतीला देऊन एक ठराविक दिवसामध्ये या ठिकाणी पुतळा बसला पाहिजेत अशा पद्धतीचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्याबद्दल मी अनिरुद्ध आणि त्यांच्यासोबत आलेल्या लोकांचं महागावकर म्हणून मी त्यांचं खरं तर अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो. असंच त्यांनी यापुढेही हा पुतळा बसेपर्यंत या महागावच्या सोबत राहावं आणि आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी आपण एकत्र करून हा पुतळा लवकरात लवकर कसा बसेल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि हा पुतळा लवकर बसेल अशी अपेक्षा ठेवतो.
धन्यवाद.